नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज गेलेले आहेत याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. 17 नोव्हेंबर 2025चं हे अपडेट आहे आणि 17 नोव्हेंबर 2025पर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज गेलेले आहेत त्याचा टोकन क्रमांकसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत जिल्हा पोलीस CP Mumbai यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 20,398 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. म्हणजे 20,398 एवढे अर्ज जिल्हा पोलीस CP Mumbai इथे आलेले आहेत. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत मुंबई कारागृह पोलीस यासाठी तुम्ही टोकन नंबर पाहू शकता की 7934 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे मुंबई कारागृह पोलीस. त्यानंतर पुढे 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत CP Mumbai railway police तुम्ही पाहू शकता की टोकन क्रमांक 1629 एवढा गेलेला आहे. म्हणजे 1629 एवढे अर्ज CP Mumbai railway पोलीससाठी आलेले आहेत. त्यानंतर पुढे 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत पुणे कारागृह पोलीस तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता 6156 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. म्हणजे 6156 एवढे अर्ज पुणे कारागृह पोलीस यासाठी आलेले आहेत. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता की 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत पोलीस शिपाई CP Nagpur शहरसाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 4864 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. म्हणजे एवढे अर्ज CP Nagpur शहर पोलीस यासाठी आलेले आहेत. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता की 17 नोव्हेंबर 2025पर्यंत पोलीस शिपाई SP Gondia यासाठी 398 एवढे अर्ज गेलेले आहेत. म्हणजे टोकन क्रमांक हा 398 SP गोंदियाचा गेलेला आहे. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत नागपूर कारागृह पोलीससाठी तुम्ही पाहू शकता की 7912 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. म्हणजे 7912 एवढे अर्ज नागपूर कारागृह पोलीससाठी आलेले आहेत. त्यानंतर पुढे बघू शकता की जिल्हा पोलीस पुणे शहर यासाठी 17 नोव्हेंबर 2025पर्यंत 22,530 एवढे अर्ज गेलेले आहेत. तुम्हाला माहीत आहे की मुंबई पोलीस, त्यानंतर पुणे शहर पोलीस यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहेत. त्यानुसार तिथे अर्ज देखील मोठ्या प्रमाणामध्ये भरले जात आहेत. आता हे अर्ज 20 तारखेच्या नंतर अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहेत. परंतु 17 नोव्हेंबर 2025पर्यंत जिल्हा पोलीस पुणे शहर यासाठी 22,530 एवढे अर्ज गेलेले आहेत. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत जर पाहिलं, SRPF Varangaon गट क्रमांक 20 यासाठी 6124 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. म्हणजे 6124 एवढे अर्ज SRPF Varangaon गट क्रमांक 20साठी आलेले आहेत. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत जर तुम्ही पाहिलं तर नागपूर लोहमार्ग पोलीस यासाठी 173 एवढे अर्ज गेलेले आहेत. तुम्ही टोकन क्रमांक स्क्रीनवरती पाहू शकता. आता मित्रांनो, हा टोकन क्रमांक अर्ज केल्यावर असतो. जर अर्ज केल्याच्या नंतर पेमेंट केलं तर तिथे आपल्याला अर्ज क्रमांक मिळतो. टोकन क्रमांकापेक्षा अर्ज क्रमांक कमी असतो, कारण की पेमेंट केल्यानंतरच अर्ज क्रमांक मिळतो. बरेच उमेदवार अर्ज भरतात परंतु पेमेंट केलेलं नसतं. तर आता मी तुम्हाला काही जिल्ह्यांचे अर्ज क्रमांक दाखवणार आहे, म्हणजे जिथे उमेदवारांनी चलनसुद्धा केलेलं आहे. तर ही माहिती मला टेलिग्रामला आलेली आहे आणि ही आज 4 वाजून 13 मिनिटाची माहिती आहे. तुम्ही खाली त्या पोस्टच्या खाली टाईम देखील पाहू शकता की 17 नोव्हेंबर 2025चा ही पोस्ट आहे, 4 वाजून 13 मिनिटाची दुपारची. तर तुम्ही पाहू शकता की सोलापूर ग्रामीण पोलीस किती अर्ज आलेले आहेत, तर 276 एवढे अर्ज आलेले आहेत, म्हणजे 276 उमेदवारांनी चलन केलेलं आहे. त्यानंतर नाशिक कारागृह पोलीस यासाठी तुम्ही पाहू शकता की 3583 एवढे अर्ज क्रमांक आलेला आहे, म्हणजे एवढ्या उमेदवारांनी तिथं चलन केलेलं आहे. त्यानंतर पुणे कारागृह पोलीस यासाठी तुम्ही पाहू शकता की 4187 उमेदवारांनी हे पेमेंट केलेलं आहे आणि हा अर्ज क्रमांक तेवढा गेलेला आहे. त्यानंतर मुंबई कारागृह पोलीस यासाठी तुम्ही पाहू शकता की 6039 उमेदवारांनी पेमेंट केलेला आहे, हा अर्ज क्रमांक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरतीसाठी 17 नोव्हेंबर 2025पर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर आणि ओरिजिनल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला आहे, तिथे अर्ज क्रमांक काय आहे याविषयी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून माहिती नक्की द्या. अशाच व्हिडिओसाठी आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये मी देखील पोलीस भरती संदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज गेले आहेत, टोकन क्रमांक काय आहे याविषयी खात्रीशीर माहिती तुम्हाला देणारच आहे. बरेच उमेदवार मला दुसऱ्या जिल्ह्यांविषयी माहिती विचारतात की ह्या जिल्ह्यामध्ये किती गेलेलं आहे. त्या जिल्ह्याची माहिती खात्रीशीर येईपर्यंत मी व्हिडिओमध्ये त्या संदर्भामध्ये माहिती देऊ शकत नाही. ज्या ज्या जिल्ह्यांची माझ्याकडे माहिती येत आहे त्या जिल्ह्यांची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.